श्री स्वामी समर्थ. खमंग खुसखुशीत थालीपीठ भाजणी सोबत थालीपीठ रेसिपी बघणार आहे. ही भाजणी तुम्ही सहा महिने स्टोअर करू शकता. भाजणीला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. सर्व भाजणीचे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. चला थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. पिठामध्ये लसूण आणि हिरवी मिरची चेचून टाकलेले आहे, अर्धा चमचा हळद, धने जिरे पावडर आणि बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि भरपूर तीळ, चवीनुसार मीठ टाकून घेतलेला आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून गोळा तयार करून घेतलेला आहे. कॉटनचा कपडा भिजवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण हे धपाटे थापून घ्यायचे आहेत बरं का. थालीपीठला पारंपरिक पद्धतीमध्ये एक नाही धपाटे म्हणतात. थोडंसं तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये आणि हे नाही थालीपीठ आपण टाकून द्यायचं आहे. कारण मी तर बटरचा वापर करते, खूप छान एक बटरमुळे एक वेगळाच फ्लेवर येतो थालीपीठला. खरपूस असं थालीपीठ येते भाजून घेतलेलं आहे आणि सोबत दही, दह्याबरोबर एकच नंबर असं थालीपीठ लागतं बरं का. कसा वाटला थालीपीठचा म्हणजे धपाट्याचा व्हिडिओ मला सांगायला विसरू नका. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.